नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या आपण आहोत माळेगाव यात्रेमध्ये आणि यात्रेमधील कांदे पोहे कसे बनवतात ते पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पोहे, ऑमलेट आणि उसाचा रस मिळतो. तर माळेगावला आल्यास तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तुमचा स्टॉल कुठे लावलेला आहे?
आता हे नाशिक आपला हायवे, मेन हायवेच्या पार्किंगच्या बाजूला आहे मॅडम.
अच्छा
हा मेन पार्किंग जे आहे, कॉर्नर जे आहे तिथं आला पार्किंग.
अच्छा.
हा,
आणि याआधी कोणता व्यवसाय केलाय का?
या आधी व्यवसाय काहीच नाही मॅडम. ऑटो चालवतो मी गावाकडे.
अच्छा अच्छा.
शेती आहे, शेती करतो, थोडी बहुत शेती आहे.
आणि सोबतच रसवंती पण आहे का?
हा, रसवंती पण
अच्छा. सकाळी कधी येता?
सकाळी नाही, इथंच राहतं रात्र दिवस.
इथंच दिवसभर म्हणजे
आता तुमची जत्रा इकडे पूर्ण कंप्लीट करून नाही जाणार,
म्हणजे पूर्ण जत्रा संपेपर्यंत इथेच?
इथंच राहणार रात्र दिवस.
अच्छा. काय काय मिळतं?
आता इथं poha, भजिये, मिरची, आमलेट, खिचडी, रसवंती, रस, उसाचा रस, पाणी बॉटल हा,
अच्छा. अडचणी येतात का? अडचणी येतात का?
अडचण काहीच नाही बघा मॅडम, अडचण काहीच नाही. संध्याकाळी थोडं राहते थोडं अडचण.
अच्छा. पोहे पोहे कितीचे आहेत?
हा, पोहे 15चे, 15चे, 15 रुपये प्लेट.
अच्छा अच्छा
चाय 5 रुपयाला, आमलेट 30 रुपयाला डबल.
अच्छा.
हा,
काय काय टाकत त्यामध्ये?
जिरा,
त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित जिरे भाजून झाल्यावर त्यामध्ये कांदा टाकण्यात येत आहे.
कांदा,
त्यानंतर कांदा टाकतो आपण.
हो,
त्यामध्ये ही हिरवी मिरची
नंतर
कांदा टाकल्यावर त्यामध्ये कट केलेल्या हिरव्या मिरच्या पण टाकण्यात आल्या आहेत.
त्यामध्ये परतून घ्यायची आपण.
हळद टाका,
सध्या परत परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी हळद घालायची आहे आणि
शेंगदाणे
ही हळद टाकलेली आहे आपण. छानपैकी आपण मस्त परतून घ्यायची आहे.
त्यामध्ये हळद आणि शेंगदाणे टाकण्यात येत आहेत.
त्यानंतर शेंगदाणे टाकायचे आपण. छानपैकी असं परतायचं आहे.
आपण परतून आता पोहे टाकू.
पोहे किती किलोचे आहेत?
पोहे आता 1 किलो
सध्या आपण 1 किलोची पोहे बनवत आहोत.
ऑर्डर प्रमाणे, ऑर्डर आल्या आल्या त्याप्रमाणे
जसे ऑर्डर येते मग तसे त्याप्रमाणे आपण पोहे पोहे म्हणून देतो.
गरम ह्याच्यात पोहे बनवून आम्ही रिकामी टाकू.
सध्या आम्ही टाकलेला आहे. असंच आणखी पोह्याला असं असं छान पैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी पाहू शकता 1 किलोचे पोहे बनवण्यात येत आहेत आणि जसे कस्टमर्स आले तसे गरमागरम पोहे करून दिले जातात.
त्यामध्ये हळद
आपण आता
टाकायचे आहेत पोहे ते छानपैकी त्याला
हा हॉटेलचा दिवस आहे ना, हॉटेल आहे, रसवंती गाडी आहे आणि उमरी तालुका भोसा बुद्रुक, जिल्हा नांदेड या
हॉटेल पण आणि हॉटेलचं पण हॉटेल जसं म्हणजे सीझन.
हे काका उमरीचे आहेत आणि ऑटो चालवतात आणि सोबतच या माळेगाव यात्रेमध्ये त्यांनी हा पोह्याचा स्टॉल लावलेला आहे.
गाव एकच आहे.
माझं नाव माधव पांडुरंग चिकडवार, राहणार भोसा बुद्रुक, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. तरी दरवर्षांना आम्ही येत नाही, यावर्षी आलो आम्ही हॉटेलवर. तरी चहा, पोहे, भजे, मिरची, आमलेट हे सगळं आणि रसवंती गाडी हे सगळं आम्ही सगळं इथं पब्लिकला जे आलेले बाहेर करायला आम्ही सप्लाय करतो. समजा रात्रंदिवस करतो आम्ही. हे आम्ही आता पोहे बनवत आहे. गिऱ्हाईक आले, जशी जशी गिऱ्हाईक येईल तशी त्यांनी आम्ही गरमागरम ऑर्डर करून बनवून देतो.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
हा लोकांचा नंबर एक प्रतिसाद आहे, कोणाला नाव ठेवू नंबर एक प्रतिसाद आहे.
दिवसभर चांगली सर्व्हिस मिळते आम्हाला. संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळेस थोडं
अच्छा.
चांगली सर्विस आहे.
ड्रिंक वगैरे घेऊन गेल्याच्या नंतर त्रास होतो, बाकी काही नाही.
जुन्या कधी बिचारे भाविक होता, कोणी कोणाला त्रास नाही.
आणि कोण कोण मिळून चालवतं हे सेंटर आता इथं?
आता मी, माझा भाऊ, हे मेवणे आहेत, दोघं आहेत.
सगळे घरचे मिळून.
सगळे घरचे माणसं आहेत, आता घरचे माणसं म्हणून.
तर बघू शकता 15 रुपयांच्या मानाने भरपूर आहे पोह्यांची क्वांटिटी. आणि माळेगाव यात्रेमध्ये आल्यास तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.